रायगड जिल्ह्यातील गेले 25 वर्ष महाड परिसरामध्ये गिर्यारोहण क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या सह्याद्री मित्र गिरिभ्रमण संस्थेतर्फे नुकतेच महिला विशेष दुर्गभ्रमंती किल्ले घोसाळगड येथे आयोजन करण्यात आले होते. रायगड जिल्ह्यातील महाडमधील 20 महिलांनी यामध्ये सहभाग घेतला. रोहा तालुक्यामध्ये तळा रोहा मार्गावर घोसाळे गावाजवळ हा किल्ला स्थित आहे. मांदाड खाडीवर लक्ष ठेवण्यासाठी, शत्रूच्या हालचाली आणि व्यापार यावर देखरेख ठेवण्यासाठी या किल्ल्याचा वापर केला जात होता. हा किल्ला प्रथम निजामशाहीकडे, नंतर आदिलशाहीकडे आणि त्यानंतर 1648 नंतर शिवाजी महाराजांकडे होता. जंजिराच्या सिद्धीवर लक्ष ठेवण्यासाठी महाराजांनी या किल्ल्याला विशेष महत्त्व दिलं. अत्यंत सुस्थितीतील माची दरवाजांचे अवशेष, अत्यंत मजबूत असा चोर दरवाजा, 2 ब्रिटिशकालीन तोफा, पश्चिमेच्या कड्यात पाण्याचे टाक्या, नक्षीदार खांब असलेले टाके, हत्ती आणि हरणाच्या शिल्प असलेले पाण्याचे टाके, दारू कोठार अशी विविध अवशेष या किल्ल्यावर पाहायला मिळतात. अतिशय प्राचीन आणि बौद्धकालीन अशा कुंडे मांदाडच्या लेण्यांना महिलांनी भेट दिली. एकूण 26 लेण्या आणि 11 पाण्याच्या टाक्या या लेणी समूहात आहेत. कातळात खोदलेले 2 हत्तींचे शिल्प, अत्यंत प्रशस्त विहार, त्यावरील कोरलेल्या बुद्ध प्रतिमा आणि सुस्थितीतील शिलालेख याचा महिलांनी आनंद घेतला. दैनंदिन व्यस्त दिनक्रमातून वेळ काढून अतिशय साहसी भ्रमंती महिलांनी यशस्वीरित्या पूर्ण केली आहे.
मी सह्याद्री मित्र ट्रेकच्या दुसऱ्या ट्रेकला आलेले आहे. सह्याद्री मित्र मंडळाचं हे 16वं वर्ष आहे महिलांसाठी ट्रेक घेऊन जाण्याचं आणि अतिशय सुंदर आयोजन असतं. So thanks for Sahyadri Mitra.
सर्व महिला मैत्रिणींसोबत आणि माझ्या भगिनींसोबत सह्याद्री मित्र यांच्यासोबत घोसाळगड या किल्ल्याला भेट दिली आहे. आज आम्ही हा पूर्ण किल्ला पाहून इथे आलेलो आहे आणि त्याच्यानंतरचा मी तुम्हाला हा अनुभव सांगते की सर्वांसोबत हा किल्ला बघण्यात आम्हाला खरंच खूप मजा आली. तसं पाहायला गेलं तर सह्याद्री मित्रचा महिलांसाठीचा हा 16वा ट्रेक आहे. त्यामध्ये मी 2 ट्रेक केलेले आहेत, हा माझा दुसरा आहे. पहिला ट्रेक आम्ही सरसगडावर केला होता, तेव्हा जितकी मजा आली तितकीच मजा मला आजही इथं आलेली आहे. सर्वांसोबत त्यांचे अनुभव ऐकल्यानंतर, सर्वांसोबत हा वेळ घालवल्यानंतर आज मला अगदी नव्याने उद्या परत नवीन दिवस छान सुरू करावा अशी प्रेरणा मिळालेली आहे. सगळ्यांचे व्ह्यू ऐकले आणि तसंच सह्याद्रीसोबत त्यांनी जी यांची अरेंजमेंट असते, त्यांचं जे मॅनेजमेंट आहे तेही अगदी वाखाणण्याजोगं आहे आणि मला यांच्यासोबत नेहमी यायला आवडेल.
मी नेहमीच या ट्रेकची वाट बघत असते, महिला ट्रेक. आणि शुभेच्छा खूप सह्याद्री मित्राला, माझ्याकडून खूप शुभेच्छा. आणि नेहमी असेच वेगवेगळे ट्रेक त्यांनी करावे आणि नेहमी आम्हाला सोबत घेऊन करावे अशी आमची त्यांना विनंती आहे.